एका गावातील एक सरपंच आहे आणि तो सरपंच त्याच गावामधल्या दोन मुलींना वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला घेऊन जात होता. कधी देवदर्शनाला, कधी पर्यटन स्थळी, अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला नेत होता आणि फिरायला नेऊन त्या ठिकाणी लॉज करून, रूम करून त्या मुलींबरोबर नको ते कृत्य करत होता. आता तो जो सरपंच आहे तो ज्या मुलींना नेत होता त्या अल्पवयीन मुली होत्या. 18 वर्षापेक्षा त्यांचं वय कमी होतं आणि त्याचा गैरफायदा तो सरपंच त्या ठिकाणी घेत होता. पण मात्र जेव्हा तो त्यांना गावातून घेऊन जात होता तेव्हा त्या गावामध्ये राहणारी ती जी मुलगी आहे, त्या मुलींची जी आजी आहे, त्याच आजीची सहमती त्या सरपंचाला होती आणि ती आजीच त्या मुलींना सरपंचाबरोबर पाठवत होती. मागच्या काही दिवसापासून तो जो सरपंच आहे तो त्या मुलींना अशाच पद्धतीनं घेऊन जात होता आणि त्या संपूर्ण प्रकरणामुळं त्या तरुणी घाबरलेल्या होत्या आणि सगळं काही सहन करत होत्या. पण मात्र एक दिवस या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नाशिक जिल्ह्यामधील चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुली होत्या. 18 वर्षापेक्षा त्यांचं वय कमी होतं. त्या त्यांच्या आजीबरोबर राहत होत्या. मग गावामध्ये राहत असताना त्याच गावामधला एक सरपंच होता आणि तो सरपंच त्या मुलींना घेऊन फिरायला जात होता. मग त्यामध्ये शिर्डी असेल, नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, अहिल्यानगर असेल, विटावा असेल, या ठिकाणी तो त्या मुलींना घेऊन फिरायला जात होता. आणि फिरायला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी रूम करायचा, लॉज करायचा आणि त्या ठिकाणी त्या मुलींबरोबर नको ते कृत्य करायचा. आता या संपूर्ण प्रकरणाला त्या मुली मोठ्या प्रमाणात वैतागलेल्या होत्या आणि त्याचा विरोधसुद्धा करत होत्या. पण मात्र त्याला विरोध केला तर त्यांची जी आजी आहे ती त्यांना मारहाण करत होती, त्यांच्यासोबत भांडत होती, घरामध्ये कोंडून ठेवत होती, असं त्या मुलींनी पोलिसांना सांगितलेलं आहे. मग एकीकडं त्या त्या सरपंचाचा अत्याचार सहन करत होत्या तर घरामध्ये ती आजीसुद्धा त्यांना अशा पद्धतीनं कोंडून टाकत होती, मारहाण करत होती. मग या संपूर्ण अत्याचाराला त्या मुली मोठ्या प्रमाणात कंटाळलेल्या होत्या, वैतागलेल्या होत्या आणि अखेर त्यांनी चांदवडचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी सरपंचाविरोधात रीतसर फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. त्यामध्ये आरोपी सरपंचाचं नाव आहे, त्यामध्ये त्याच्या अजून एका सहकार्याचं नाव आहे आणि ती जी आजी आहे तिचंसुद्धा नाव आहे. या तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत आणि सत्य काय आहे ते समोर येणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर एक बातमीसुद्धा प्रकाशित झालेली आहे आणि त्या बातमीची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये त्या सरपंचाचं नाव आहे, तिच्या आजीचं नाव आहे, सगळं काही स्पष्टपणे त्यामध्ये लिहिलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने या संपूर्ण घटना घडतायत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.